नमस्कार, हे आहे title news network आणि आपण पाहत आहात हरियाणातील विजयाचा वसमतमध्ये जल्लोष. काय म्हणाले भाजपचे नेते मिलिंद यंबल, पहा title news network, व्यासपीठ आपल्या हक्काचं. हरियाणात भाजपाला दणदणीत विजय मिळाल्यानंतर वसमतमध्ये भाजपाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नेते मिलिंद यंबल म्हणाले की हरियाणाप्रमाणे महाराष्ट्रातही भाजप महायुतीची सत्ता येणारच आहे. हरियाणात भाजपचे स्पष्ट बहुमत आले आहे. एक्झिट पोलमध्ये भाजपाच्या विरोधात वातावरण दाखवण्याचा प्रयत्न झाला. मतदारांची दिशाभूल करून भाजपाच्या विरोधात वातावरण तयार करण्याचे षडयंत्र झाले, पण हिंदू मतदारांनी सर्वांना धडा शिकवला. आता महाराष्ट्रातही पुन्हा भाजप महायुतीचा प्रचंड विजय होणार आहे, असा विश्वास भाजप नेते मिलिंद यंबल यांनी व्यक्त केला. वसमत येथे जल्लोष करताना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विधानसभा निवडणूक प्रमुख उज्ज्वलाताई तांबाळे, माजी नगराध्यक्ष शिवदास बोड्डेवार, भाजपचे नेते मिलिंद यंबल, नगरपालिका उपाध्यक्ष सीताराम बॅनेवार, डॉक्टर अवधूत शिंदे, माजी सभापती अंकुश आहेर, माजी नगराध्यक्ष भगवान कुदाळे, संचालक राधाकिशन साबणे पाटील, नगरसेवक शिवाजी अलडिंगे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी संख्येने उपस्थित होते. पहा title news network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.